श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज सव्वीस ऑगस्ट, श्रावणातील चौथा सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रीकृष्ण जन्माष्टमी, ज्याला जन्माष्टमी किंवा गोकुळाष्टमी असंही म्हणतात, हा वार्षिक हिंदू सण आहे. श्रावण महिन्यात कृष्ण अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णांचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी आनंदोत्सव हा साजरा करण्याची प्रथा आपल्याकडे आहे. श्रीकृष्ण हे हिंदू धर्मातील एक देव आहे. विष्णूंचा आठवा अवतार आणि वैष्णव पंथातील सर्वोच्च देवता म्हणून त्यांची पूजा केली जाते. कृष्ण हा संरक्षण, करुणा, माया आणि प्रेमाचा देव असून तो भारतीय देवतांमध्ये सर्वात लोकप्रिय देवता मानले जाते. श्रीकृष्णांच्या अवतार समाप्तीनंतर द्वापरयुग संपून कलियुगाची सुरुवात झाल्याचे सांगितले जाते आणि या दिवशी पृथ्वीवरती कृष्ण तत्व हे नेहमीपेक्षा एक हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. या दिवशी अनेक जण व्रत करत असते, व्रत करून श्रीकृष्णांची पूजा करतात. त्याचबरोबर या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील वास्तुदोष, नकारात्मकता, अडचणी, इडापिडा नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा अतिशय साधा आणि सोपा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर सर्वात प्रथम जर आज तुम्ही गोकुळाष्टमी म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीचं व्रत केलेलं असेल तर हे व्रत तुम्हाला आज रात्री बारा वाजल्यानंतर न सोडायचं आहे, त्या अगोदर हे व्रत सोडायचं नाही. तसेच जर तुम्ही फक्त श्रावण सोमवारचं व्रत केलेलं असेल आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीचं व्रत करत नसेल तर तुम्ही नेहमीप्रमाणे सायंकाळी हे जे व्रत आहे तर हे सोडायचं आहे. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे.
संध्याकाळी तुम्ही अगदी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. कारण आज बघा श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. आपण रात्री बारा वाजता त्यांचा जन्मोत्सव हा साजरा करत असतो. आपल्या देवघरामध्ये असणारे बाळकृष्णांची मूर्ती असते, तर त्यांचा जन्म जो आहे तर तो आपण बारा वाजता साजरा करत असतो. म्हणून हा उपायसुद्धा तुम्ही अगदी बारा साडेबारा वाजेपर्यंत सुद्धा कधीही करू शकता. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे तर बघा, या दिवशी गजकेसरी योगासोबतच अनेक शुभ योग जे आहेत तर ते जुळून आलेले आहेत. या योगावरती जर आपण काही उपाय सेवा केल्या तर त्या सिद्ध होतात. या कृष्ण जन्माष्टमीच्या रात्रीला सिद्धरात्री असं म्हणतात आणि जे काही सेवा आणि उपाय करतो तर ते सिद्ध होतात, त्याचं फळ आपल्याला जे आहे तर ते मिळतच असतं. म्हणून जर आपल्या घरामध्ये काही अडचणी असेल, महत्त्वाची कामं पूर्ण होत नसेल, घरामध्ये सतत वाद होत असेल, कलह होत असेल, नवरा बायकोची सतत भांडणं होत असेल, याचा परिणाम घरातल्या मुलांवरती होत असेल किंवा इतर कुटुंबातील सदस्यांवरती याचे परिणाम होत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून पैसा आल्यानंतरनं हा निघून जात असेल, घरातले मुलं खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाही, मुलांना वाईट वळण लागलेलं आहे किंवा घरामध्ये सतत आजारपण असतं, एक व्यक्ती आजारी पडला की पुन्हा दुसरा व्यक्ती आजारी पडतो. जेव्हा या गोष्टी आपल्या घरामध्ये घडतात तेव्हा आपल्या घरामध्ये एक तर पितृदोष असू शकतो किंवा काही वास्तुदोष जो आहे तर तो असू शकतो. घरामध्ये जेव्हा काही दोष असते, नकारात्मकता असते, अशा वेळी घरामध्ये अशा अडचणी ज्या आहेत तर त्या येत असतात. आणि म्हणून विशेष तिथीवरती जर आपण काही उपाय आणि सेवा केल्या तर या सर्व अडचणीमधून बाहेर पडण्याचा आपल्याला योग्य मार्ग जो आहे तर तो मिळत असतो. कापूर हा सर्वांनाच माहीत आहे. कापूर हा नकारात्मकता दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो. म्हणून जेव्हा आपल्या घरामध्ये विशेष पूजा असते, हवन असतं, त्यावेळी कापूर आरती ही केलीच जाते आणि त्यामुळे आपल्या घरातील सर्व अडचणी, दरिद्री, गरिबी नष्ट होण्यासाठी आणि कुटुंबाची भरभरून प्रगती होण्यासाठी हा उपाय आपल्याला आज सायंकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत या वेळेमध्ये तुम्ही कधीही करू शकता. उपाय हा तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच करायचा आहे. उपाय करण्या अगोदर तुम्हाला देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत, एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला तिथेच करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची जी पंती असते, जी आपण दिवाळीमध्ये दिवे लावण्यासाठी वापरतो, ती पंती तुम्हाला घ्यायची आहेत किंवा तुमच्याकडे मातीचं कापूर जाळायचं भांडं असेल तर ते तुम्ही घेऊ शकतात किंवा इतर तुमच्याकडे तांब्याचं कापूर जाळायचं भांडं असेल, स्टीलचं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता.
यामध्ये सर्वप्रथम आपल्याला मुठभर तांदूळ टाकायचे आहेत. या तांदळावरती आपल्याला गाईच्या शेणाची जी गौरी असते अगदी छोटीशी, तर ती तुम्हाला ठेवायची आहेत. आता ही गाईच्या शेणाची गौरी जी आहे तर ती तुम्हाला कुठेही पूजेचं साहित्य जिथे मिळते तिथे तुम्हाला अगदी चाळीस रुपयाला एक छोटंसं पॅकेट मिळतं. त्यामध्ये एकदम छोट्या छोट्या साईजच्या त्या गौऱ्या असतात किंवा तुम्ही गावी राहत असेल तर गावी सर्वांच्याच घरी या गाईच्या शेणाच्या गौऱ्या ज्या आहेत तर त्या पाहायला मिळतात. परंतु ज्यांच्याकडे नाही, जे सिटीमध्ये राहतात तर त्यांनी जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथून ही गाईच्या शेणाची गौरी जी आहे तर ती आणायची आहे. ही गाईच्या शेणाची गौरी जी आहे तर ती तुम्हाला त्या तांदळावरती ठेवायची आहेत आणि त्या गौरीवर तुम्हाला एक ते दोन थेंब जे आहेत तर ते शुद्ध गाईच्या तुपाचे टाकायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला तीन कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. तीन अखंड फुलाच्या लवंगा ज्या असतात, ज्याला फुलं असतात, अशा तीन अखंड लवंगा तुम्हाला त्यावरती टाकायच्या आहेत आणि हे तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला ते काय करायचं आहे, भांडं हातात घ्यायचं आहे. ओम हरिहराय नमः, ओम हरिहराय नमः हा प्रभावी मंत्र म्हणत तुम्हाला याचा धूर जो आहे तर तो संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. तुमच्या हॉलमध्ये, तुमच्या किचनमध्ये, तुमच्या बेडरूममध्ये, मुख्य दरवाजावरती, संपूर्ण घरामध्ये याचा धूर जो आहे तर तो तुम्हाला फिरवायचा आहे. उपाय करत असताना घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवा आणि खिडक्यासुद्धा उघड्या करून ठेवायच्या आहेत आणि हा प्रभावी मंत्र म्हणत तुम्हाला या वस्तू घरामध्ये जाळायच्या आहेत. बघा, आजच्या दिवशी गाईच्या गौरीला खूप महत्त्व दिलं जातं. गाई या श्रीकृष्णांना अतिशय प्रिय होत्या. श्रीकृष्णांनी आपल्याला गाईचं महत्त्व पटवून दिलं. गाय ही स्वर्गात जाण्याची सीडी आहे. गाईला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी गाईच्या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्यांना अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. श्रीकृष्णांना सुद्धा आजच्या दिवशी जे स्नान घातलं जातं ते पंचामृताने घातलं जातं आणि पंचामृत हे सुद्धा गाईच्या पाच वस्तूंपासूनच बनत असतं. म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आज आवर्जून करायचा आहे. जेव्हा हे भांडं थंड होईल त्यातल्या वस्तू तुम्हाला काढून निर्माल्यमध्ये टाकायच्या आहेत. असा हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून प्रत्येक घरामध्ये नक्की तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील अडचणी ज्या आहेत तर त्या कमी व्हायला शंभर टक्के सुरुवात होतील. कुटुंबामध्ये नेहमी एकोपा राहील, घरातले वाद कमी होतील, सुख शांती समृद्धी ही नांदायला सुरुवात होईल. त्याचबरोबर तुम्हाला एक अजून अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. अशी एक वस्तू तुम्हाला आज संध्याकाळी घरातून बाहेर फेकायची आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्याला आपण खाऊचं पान असं सुद्धा म्हणतो. तर जे आपण पूजेमध्ये वापरतो तर ते एक विड्याचं पान तुम्हाला घ्यायचं आहे. त्या पानावरती तुम्हाला एक चिमूटभर जव जी आहे तर ती ठेवायची आहे.
जव ही आज श्रावणातला चौथा सोमवार आहे. श्रावण महिन्यामध्ये आपण प्रत्येक सोमवारी महादेवांना एक तरी धान्य हे शिवामूठ म्हणून अर्पण करत असतो. आज चौथ्या श्रावण सोमवारी शिवामूठ म्हणून जव आहे, तर आपल्याला एक चिमूटभर जव जी आहे तर ती घ्यायची आहेत, त्या खाऊच्या पानावरती ठेवायचे आहेत, त्यावरती थोडंसं तेल किंवा तूप तुम्हाला टाकायचं आहे आणि हे जे पान आहे ना हे आपल्याला आपल्या देवघरामध्ये महादेवाचं जे शिवलिंग असतं तर त्यासमोर तुम्हाला ठेवायचं आहे. तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल तर फक्त देवघरामध्ये तुम्हाला हे जे पान आहे तर हे संपूर्ण दिवस ठेवून द्यायचं आहे. सायंकाळी सहा वाजल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते पान उचलून घ्यायचं आहे. उचलून घेतल्यानंतर ना त्याचा थोडासा तुम्हाला गोळा तयार करायचा आहे आणि तो तुम्हाला काही वेळासाठी दिव्यावरती धरायचा आहे. अगदी दोन तीन सेकंद तुम्हाला दिव्यावरती धरायचं आहे. यानंतर ना हे पान तुम्हाला घेऊन घराच्या बाहेर जायचं आहे आणि आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुम्हाला तीन वेळा ओवाळून घ्यायचं आहे आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला एखाद्या डस्टबिनमध्ये किंवा घराच्या बाहेर ज्या साईडला जागा असेल तिथे तुम्हाला फेकून द्यायचं आहे. फेकताना मागे फिरून पाहायचं नाही, सरळ तुम्हाला घरी यायचं आहे, हातपाय तुम्हाला स्वच्छ धुवायचे आहेत. हा उपायसुद्धा या दिवशी करायला खूप महत्त्व दिलं जातं. ज्या घरामध्ये हा उपाय केला जातो त्या घरातल्या अडचणी दूर होतात, घराची मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होते. जर आपल्या घराला कोणी काही वाईट दोष लावलेला असेल तर ते सुद्धा दूर होतात, घरामध्ये सकारात्मकता येते, घरातली नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती नष्ट होते. म्हणून असे हे दोन अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला आज संध्याकाळी या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी नक्की करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.